श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कोणत्या संकटात काय पठण करावे आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या संकटात काय पठण करावे? शक्तिहीन वाटत असल्यास हनुमान चाळीसाचे पठण करावे. तुमचे मन अशांत असल्यास, अस्वस्थ वाटत असल्यास शिवाष्टकम पठण करावे. समाजात मान सन्मान, इज्जत, प्रतिष्ठा मिळत नसेल तर आदित्य हृदय स्तोत्र पठण करावे. कौटुंबिक संकट असल्यास गणेश अथर्वशीर्षचे पठण करावे. मुलांची समस्या असल्यास गोपाळ सहस्रनाम पठण करावे. जर कोर्ट कचेरीची समस्या असेल तर सुंदरकांडचे पठण करा. पैशाची समस पैशाची समस्या असल्यास, कर्ज असल्यास कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पुढे कोणताही मार्ग दिसत नसल्यास विष्णू सहस्रनाम पठण करा. घरात सतत आजारपण असेल तर दुर्गा सप्तशतीचे पठण करा. कठीण परिस्थितीत कोणत्या समस्येचा पाठ करणे फायदेशीर जाणून घ्या. जर आपल्याला कठीण प्रसंगातून जावे लागत असेल तर सर्वप्रथम आपण त्यावेळी आपला संयम गमावू नये आणि कोणतेही काम धैर्याने केले पाहिजे. जाणून घ्या कठीण परिस्थितीत कोणते उपाय करावे. हिंदू धर्मात कोणत्याही प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक धार्मिक उपाय सांगण्यात आले आहेत. यामध्ये भगवंताचे नामस्मरण महत्त्वाचे आहे, परंतु कोणत्या समस समस्येत कोणते पठण करावे हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे. एक धार्मिक समज आहे की जर आपण देवाची नित्यपूजा केली किंवा त्यांचे नामस्मरण केले तर आपल्या जीवनात अडचणी कमी होतात. कोणत्याही प्रकारच्या समस्या दूर ठेवण्यासाठी मंत्र आणि जप याचाही मोठा वाटा आहे. याशिवाय प्रत्येक समस्या दूर करण्यासाठी शास्त्रात काही पाठ सांगितले आहेत, ते आता आपण पाहूया. हनुमान चाळीसा. जर तुम्हाला कधी अशक्त किंवा शक्तिहीन वाटत असेल तर यावेळी तुम्ही हनुमान चाळीसाचा पाठ करा. यामुळे तुम्हाला बळ मिळेल, शक्ती मिळेल. शिवाष्टकाचे पठण करा. जर तुमच्या मनात अस्वस्थता असेल आणि तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटत नसेल तर अशा वेळी शिवाष्टकाचे पठण करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. अशक्त किंवा शक्तिहीन वाटत असेल तर हनुमान चालिसाचा पाठ करावा. ज तर कौटुंबिक संकट असल्यास गणेश अथर्वशीर्ष पठण करावे. समाजात सन्मान मिळत नसेल तर आदित्य हृदय स्तोत्र वाचनाचा सल्ला दिला जातो.
प्रत्येक संकटावर उपाय म्हणून अनेक मंत्र आणि स्रोत उपलब्ध आहेत, ज्याचा जप केल्याने अडचणी कमी होण्यास मदत होते. कौटुंबिक संकट, घरात अडचणी येत असतील तर गणेश अथर्व शीर्ष पठण करणे लाभदायक मानले जाते. समाजात सन्मान मिळत नसेल तर अशावेळी आदित्य हृदय स्रोत वाचण्याचा सल्ला दिला जातो. महामृत्युंजय मंत्र हा मंत्र जीवनातील गंभीर संकटातून सुटका मिळवण्यासाठी व आरोग्य सुधारण्यासाठी जपला जातो. इतर उपाय कोणते आहेत ते आता पाहूया. महागणपती अथर्व शीर्ष या श्रोताचे पठण केल्याने संकटे दूर होतात आणि बुद्धीची वाढ होते. ज्योतिषी उपाय काय आहेत? कठीण काळात मेहनतीसोबतच काही ज्योतिषी उपायांचा अवलंब केल्यास जीवनातील अडचणी कमी होतात असे मानले जातात. आयुष्यात अडचणी येत असतील तर करा हे छोटे उपाय. ज्योतिषशास्त्र सांगतं की कर्म करण्यासोबतच नशीब असणं खूप म गरजेचं आहे. जर तुमच्या जीवनात काही समस्या असतील तर मेहनत करण्यासोबतच तुम्ही काही ज्योतिषी उपायांचा अवलंब करू शकता. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात सुख शांती हवी असते. अशा परिस्थितीत माणूस आपल्या कुटुंबाला प्रत्येक सुविधा देण्याचा आयुष्यभर प्रयत्न करतो, पण कधीकधी सर्व प्रकारचे कष्ट करूनही यश मिळत नाही. या कारणास्तव एखाद्या व्यक्तीला आर्थिक आघाडीवरही संघर्ष करावा लागतो. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला काही युक्त्या सांगणार आहोत, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. दररोज आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद टाका. यामुळे तुमचा बृहस्पती मजबूत होईल आणि भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील. याशिवाय संध्याकाळी बाहेरून आल्यावर आंघोळ केली तर त्यात थोडे मीठ टाकून आंघोळ करावे. प्रयत्न करूनही यश मिळत नाही, मग अवश्य हे उपाय नक्की करून पहा. माता दुर्गा तिच्या भक्तांचे सर्व त्रास दूर करते. अशा वेळी जीवनात कोणतीही अडचण येत असेल तर दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. यासह माता दुर्गा तुमच्यावर धन आणि संपत्तीचा वर्षाव करेल. प्रत्येक मंगळवारी पंचमुखी हनुमानासमोर तुपाचा दिवा लावा आणि हनुमान चाळीसाचा पाठ करा. पंचमुखी हनुमान जीवनातून सर्व प्रकारचे त्रास दूर करतो. नशीब तुमच्यावर नाराज असेल तर हे उपाय करा, अडचणी होतील दूर. जर तुम्हाला वाटत असेल तुमचे भाग्य चांगले नाही म्हणून तुमची कार्य खराब होत आहेत तर तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण हे उपाय करून पहा. जर तुमच्या ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर नशीब देखील मार्ग बदलते. तर मग या उपायांबद्दल जाणून घेऊया. हा उपाय दररोज केला तर नशिबाची साथ मिळेल. ज्योतिषशास्त्राचा विचार करता कधीही तुमच्या यशाचा अहंकार बाळगू नका. तथापि प्रत्येक कृती म्हणजे देवाचा कृपा प्रसाद म्हणून ग्रहण करा. याशिवाय गरीब आणि पीडितांना मदत केली पाहिजे. भुकेलेल्या लोकांना अन्न दिले पाहिजे.
ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा सर्वप्रथम काही क्षण दोन्ही हाताच्या तळहाताकडे पहा. तीन ते चार वेळा तोंडावरून हात फिरवा व देवाला नमस्कार करा. याचे कारण म्हणजे मा लक्ष्मी तळहाताच्या पुढील भागावर, मधल्या भागात मा सरस्वती आणि मूळ भागात मणिबंध भगवान विष्णूंचे स्थान आहे. ही दिनचर्या नियमित केल्यामुळे त्या व्यक्तीचे नशीब चमकते. दररोज ताज्या फुलांनी देवी देवतांना सजवा. ज्योतिषशास्त्रानुसार मंदिरात स्थापित देवी देवतांना दररोज ताज्या फुलांनी सजवावे. असे मानले जाते की असे केल्याने घरातील देवी देवता प्रसन्न होतात, साधकांचे भविष्य चमकते. दररोज मुंग्यांना साखरेमध्ये मिसळलेले गव्हाचे पीठ खायला द्या. असे म्हटले जाते की असे केल्याने लोकांची पापे नष्ट होतात. देवाच्या कृपेने देवाच्या कृपेने लोकांचे झोपलेले भाग्य जागृत होते. यामुळे भाग्य चमकते. ज्योतिषशास्त्रानुसार ही कोणत्याही तलावात, नदीतील माशांना नियमितपणे गव्हाच्या पिठाच्या गोळ्या खायला द्याव्यात. असे म्हटले जाते की हे नशीब उजळ उजळविण्याचा किंवा झोपलेल्या नशिबाला जागे करण्याचा हा एक निश्चित मार्ग आहे. असे मानले जाते की जो कोणी हा उपाय नियमितपणे करतो काही दिवसात त्याचे नशीब चमकते. रात्री महिलांनी ही कामे करू नये. एक, कधीही आपल्या घरातील देवघराकडे पाय करून झोपू नये. दोन, रात्री झोपताना महिलांनी कधीही पायाची अडी घालून झोपू नये. झोपताना आजचा दिवस चांगला गेला याबद्दल देवाचे आभार माना. चार, आपण झोपताना जो विचार करतो तेच घडते, म्हणून झोपताना चांगला विचार करूनच झोपा. पाच, आपल्या इच्छा मनात व्यक्त करून झोपा, त्या नक्कीच सत्यात उतरतात. सहा, कपाटावर कधी घाण किंवा भंगार ठेवून झो ठेवू नये. सात, तुमच्या तिजोरीत एक तरी कवडी ठेवावी. आठ, तिजोरी घरात जिथे ठेवलेली असेल त्या भिंतीला कधीही काळा निळा रंग देऊ नये. नऊ, लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज कबुतरांना चणे किंवा फुटाणे खाऊ घालावे खाऊ घालावे. दहा, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. तिन्ही सांजेला दरवाजा उघडा ठेवावा. दहा, संध्याकाळनंतर कोणालाच पैसे दे पैसे देऊ नये. प्रयत्न करूनही यश मिळत नाही मग अवश्य हे उपाय नक्की करून पहा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की प्रत्येकाला आपल्या आयुष्यात सुख शांती हवी असते. अशा परिस्थितीत माणूस आपल्या कुटुंबाला प्रत्येक सुविधा देण्याचा प्रयत्न करतो आयुष्यभर, पण कधी कधी सर्व प्रकारचे कष्ट करूनही यश मिळत नाही. या कारणास्तव एखाद्या व्यक्तीला आर्थिक आघाडीवरही संघर्ष करावा लागतो. अशा स्थितीत आज आपण पाहिलंच की कोणत्या संकटात काय पठण करावे, आपल्यावर कोणते संकट आल्यावर कोणत्या गोष्टी कराव्या, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.